माननीय उद्धवजी ठाकरे साहेब 5, 6, 7, 8 या मराठवाड्याचा दौरा करतायत आणि नांदेडला साहेब 6 तारखेला पण आहे आणि 7 तारखेला पण आहे. नांदेडच्या एका भागात 6 तारखेला आहे, एका भागात 7 तारखेला आहे. आणि हा दौरा प्रामुख्यानं शेतकऱ्याशी संवाद साधण्यासाठी की सरकारने जे पॅकेज जाहीर केलं अतिवृष्टीच्या नंतर, या पॅकेजचं काय झालं? खरं तर हे पॅकेज म्हणजे शेतकऱ्यांशी दगाबाजी म्हणून आम्ही या कार्यक्रमाला दगाबाज रे अशा पद्धतीनं एक टॅगलाईन दिलेली आहे. कारण सरकार शेतकऱ्याशी दगाबाजी करत आहे. सांगितलं हेक्टरी 18,500 रुपये देऊ, मोठ्या मुश्किलीनं काही ठिकाणी 7,500 8,500 आले, काही लोकांना तर 1000 2,000 पण नाही आले. बागायती ज्याचं क्षेत्र आहे त्याला अजून 1 रुपया आलेला नाही. फळबागा जे आहे त्यांनाही काही आलेलं नाही. ज्याच्या जमिनी खरडून गेल्या, वाहून गेल्या त्यालासुद्धा काही आलेलं नाही. पीक विम्याचा तर काही प्रश्नच नाही, पण सरकारने सांगितलं पीक विमा मिळेल, रब्बीसाठी मिळेल. आता रब्बी कधी सुरू होते जरा सांगा. रब्बी तर सुरू झालेलं आहे. रब्बीच्या सगळ्या गोष्टी सुरू झालेल्या असताना अजूनही रब्बीचा जर रुपया मिळत नाही तर मला असं वाटतं सरकार शेतकऱ्यांशी दगाबाजी करत आहे. आणि म्हणजे अतिवृष्टीच्या बाबतीत सरकारने जाहीर केलेलं पॅकेज हे फसवं आहे, दगाबाजी करणारं आहे. आता हे आम्ही बोलतोय आणि म्हणून हे खरं काय खोटं काय शेतकऱ्याशी संवाद साधून आम्ही करू. शेतकऱ्यांनाच विचारू, ज्या शेतकऱ्यांना भेटलं असेल तर त्याचं सरकारचं स्वागत करू आम्ही, पण भेटलं नसेल तर सरकारने शेतकऱ्यांशी दगाबाजी करू नये, शेतकऱ्याची फसवणूक करू नये, ही भूमिका आमची शिवसेनेची राहील. म्हणून उद्धवजी ठाकरे साहेबांचा दौरा पूर्ण मराठवाड्याच्या 8 जिल्ह्यामध्ये परवापासून सुरू होणार.
प्रवीण दरेकर यांनी या दौऱ्यावर टीका केली. ते असणार की पिकनिक टूर होऊ नये, नौटंकीबाज दौरा हो. प्रवीण दरेकर म्हणाले.
मला असं वाटतं मुंबईत बसून टीका टिप्पणी करण्यापेक्षा आम्ही आता इथं आलेलो, हे पारावर आलो आम्ही इथले या पारडी गावचे. इथं पिकनिक आहे का? इथं पिकनिक आहे का? काय इथं पर्यटन स्थळ आहे? इथं जनतेसाठी संवाद, शेतकऱ्यांसाठी संवाद साधायला आम्ही येतो. टीका करणाऱ्यांनी करत राहावं, मला असं वाटतं त्याचं उत्तर देण्याची गरज नाही. फक्त सरकारने पॅकेज दिलं की नाही दिलं याचं उत्तर प्रवीणजीने दिलं असतं तर बरं झालं असतं.
बावनकुळे असं म्हणाले की तुमचे जे 31 खासदार निवडून आले तर मग ते वोटचोरीमधून आले का, ते पण जाहीर करा. उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन सांगावं, चुकीच्या याद्यावरती आमचे खासदार निवडून आले.
वोट चोरीचा प्रकार लोकसभेनंतर मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. लोकसभेनंतर विधानसभेपर्यंत या महाराष्ट्रात 65 लाख मतदार वाढलेले आहे आणि ते सगळं मतदान यांना पडलेलं आहे. आम्हाला जे मतदान लोकसभेला पडलं तेच मतदान विधानसभेला पडलं. जे वाढलं मतदान हे जे लोकसभा ते विधानसभेच्या काळात हे मतदान म्हणजे वोट चोरी.